नमस्कार. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024मध्ये एकूण संभाव्य पदे 9000 भरली जाणार आहेत. आज आपण महाराष्ट्र सरकारने गृह विभागाअंतर्गत एक GR प्रदर्शित केलेला आहे. तो कोणता GR आहे तो पाहणार आहोत. तर स्क्रीनवर तुम्हाला जो GR दिसत आहे त्यामध्ये 4 ऑक्टोबर 2024ला हा GR प्रदर्शित केलेला आहे. जे उमेदवार अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच ST कास्टमध्ये येतात अशा उमेदवारांना महाराष्ट्र पोलीसमध्ये 5 सेंटीमीटर उंचीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. फक्त महाराष्ट्र पोलीस भरतीच नाही तर महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPFमध्ये सुद्धा 5 सेंटीमीटर उंचीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. याआधी अशी कोणतीही सूट देण्यात आलेली नव्हती, परंतु आत्ताही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पोलीस भरती किंवा SRPF भरती यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र लागतात याचीसुद्धा मी लिस्ट दिलेली आहे. पोलीस भरती किंवा इतर भरतीसाठी मिळणारे वेगवेगळे अपडेट्स जर आपल्याला पाहिजे असतील तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करा आणि कमेंटसुद्धा आपापल्या प्रश्नांची देऊ शकता. धन्यवाद.